नमस्कार, मी सौ अभिलाषा नंदकिशोर मैंदळकर, राहणार चंद्रपूर, वय वर्ष बावन्न. अम्मंद्य भगवद्गीता वृंद या समूहातर्फे आयोजित करण्यात आलेल्या मनाचे श्लोक या स्पर्धेत मी सहभागी झालेली आहे. मनाचे श्लोक म्हटलं की आपल्याला रामदास स्वामींचा दासबोध हा ग्रंथ आपल्या नजरेसमोर येतो आणि याच ग्रंथाचा अभ्यास, सविस्तर असा अभ्यास Anuradha Rajadhyaksha यांनी केला आहे आणि त्यांनी अगदी आपल्याला सहज सोप्या शब्दात इतके त्या श्लोकांचे छान विवरण करून सांगितले आहे की ते मनाला आपल्याला खूपच आवडतात. आणि त्यांनी सांगितलेल्या श्लोकांपैकी एक श्लोक नंबर दोन, त्यांच्या दोन नंबरचा श्लोक हा मला खूपच आवडतो. तसा तो श्लोक पूर्वीपासूनच माहिती होता, कधी म्हणायचं पण पण जेव्हा त्यांनी हा त्यांचा हा अर्थ ऐकला तेव्हापासून हा जास्त श्लोक मनाला आवड आवडायला लागलेला आहे. तो श्लोक मी पहिले आपल्यासमोर म्हणून दाखवते. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ. रामदास स्वामी मनाच्या श्लोकांमध्ये आपल्यालाच सांगतात की हे मना, तू भक्तीच्या मार्गाने जा, म्हणजे साध्या सरळ सोप्या मार्गाने जा, म्हणजे तुला आपोआप परमेश्वराची प्राप्ती होईल. आता भक्तीच्या मार्गाने जाणे म्हणजे काय मग? तर भक्ती म्हणजे सेवाभाव करणे, गरजूंना मदत करणे, सज्जन व्यक्तीच्या संगतीत राहणे, त्यांचे चांगले आचार विचार आपण घेणे, ही एक प्रकारची भक्ती झाली. त्यांच्यासोबत तू राहा आणि त्यांचे अनुकरण कर, म्हणजे तुला आपोआप परमेश्वराची प्राप्ती होईल. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे ते असं म्हणतात म्हणजे काय? जे निंदनीय आहे, जे निंदनीय कर्म आहे, निंदनीय कर्म म्हणजे खोटे बोलणे, कोणाची निंदा चुगली करणे, कोणाचं मन दुखवणे, हे तू अजिबात करायचं नाही बरं. त्याऐवजी तू चांगलं कर्म कर. जर एखादा दुःखी व्यक्ती असेल त्याला आनंद कसा देता येईल हे बघ तू. जो कुठे अडला असेल आणि तू त्याला कशा प्रकारे मदत करू शकतो.
ते कर, त्याच्या अडचणी दूर कर, त्याला चांगल्या मार्गाला लाव. जर एखादा असेल तो व्यक्ती व्यसनाधीन असेल, त्याचं कुटुंब त्यासाठी त्रस्त असेल, तर त्या व्यक्तीला तू कुटुंबा त्या व्यक्तीला तू त्या व्यसनापासून मुक्त करण्याचा प्रयत्न कर. म्हणजे तू ए ही एक प्रकारे भक्ती करून तू त्या मार्ग व्यक्तीला चांगल्या मार्गाने लाव लावला म्हणजे तू एक प्रकारे देवाची भक्ती केल्यासारखेच होईल आणि तुला ते सहज प्राप्त हो परमेश्वराची सहज प्राप्ती होईल. परमेश्वराची प्राप्ती म्हणजे अनुभूती अनुभूती तुला प्राप्त होईल. अशा प्रकारे मनाचे श्लोक मी सांगितलेला आहे. अनुराधाताईंनी या स स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. जय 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 रघुवीर समर्थ.